मालेगाव छत्रपती शिवाजी महाराज उद्यानाची दैनंदिन अवस्था, महानगरपालिका कोमात. बातमी मालेगाव येथून. मालेगाव महानगरपालिका हद्दीत असलेले छत्रपती शिवाजी महाराज उद्यान हे मालेगाव शहराची शान म्हणून ओळखले जात होते. परंतु काही दिवसांपूर्वीपासून या उद्यानाकडे महानगरपालिकेचे दुर्लक्ष झाले असून सदर उद्यानामध्ये मोकाट जनावरे, मोकाट कुत्रे व उद्यानाच्या परिसरात काटेरी झाडेझुडपे मोठ्या प्रमाणात झाली असून सदर उद्यानाची दैनंदिन अवस्था झाली कारणास्तव मालेगाव येथील महिला भगिनींनी व महानगरपालिकेला झोपेतून जागे करण्यासाठी व या मालेगाव शहराच्या शान असलेल्या उद्यानाची लवकरात लवकर साफसफाई करून या ठिकाणी पुष्पाताई हिरे नगर, मालेगाव कॅम्प, भायगाव येथील उद्यानाची दैनंदिन अवस्था खराब असून काटेरी झुडपे मोठ्या प्रमाणात उगले आहेत व साप व इतर पशुपक्षी येतात, आढळून येतात. नागरिकांना यापासून जीवाला धोका आहे. त्यामुळे महानगरपालिकेने साफसफाई करून नागरिकांसाठी उद्यान खुले करावे व हे उद्यान मोकाट जनावरांऐवजी माणसांसाठी खुले करून द्यावे, अशी विनंती जगदीशभाऊ गोरे व स्थानिक महिलांनी या ठिकाणी केली आहे. वृत्तसंकलन गोपाळ सोनवणे, मालेगाव शहर प्रतिनिधी.
पासून हे गार्डन खराब होतं, पूर्ण दुरवस्था खराब झालेली होती. सर्व महिलांची तक्रार होती. ते माझ्याकडे आले आणि मला सांगितलं, खूप दिवसापासून आम्ही महानगरपालिकेमध्ये वगैरे सर्व केलं, पण कोणीही याच्याकडे लक्ष देत नाही. तर मी जगदीशभाऊ गोरे यांना भेटलो आणि त्यांच्या कानावर ही गोष्ट सर्व टाकली आणि जगदीशभाऊंनी लगेच तत्काळ महानगरपालिकाचे जे अधिकारी असतात त्यांना कॉल केला आणि 2 दिवसात लगेच हे पूर्ण साफसफाई करण्याचं आम्हाला आश्वासन देऊन आणि आता कामाला सुरुवात केलेली आहे. तर सर्व महिलांचं असे म्हणणं आहे, इथे सर्व साफसफाई करून आणि ते एक जॉगिंग ट्रॅक व्हायला पाहिजे, कारण की रात्री पहाटे लहान लहान मुलं असतात, ते मुलं इकडे तिकडे फिरता इथे आणि इथे जास्त कचरा, घाण सर्व असं सर्व ते झाल्यामुळे तर लहान मुलं फिरत असताना त्यांना काही आढळले, साप आढळले, विंचू आढळले, तर हे धोकादायक आहे लहान मुलांसाठी. तसंच जे लहान मुलं, वृद्ध महिला त्यांच्यासाठी. तर सर्व ह्या परिसरात फिरायला आणि व्यवस्थित रात्रीचं जेवण झाल्यानंतर थोडंफार आपण म्हणतो रिलॅक्स व्हायला तर ही जागा हवी आम्हाला. त्यासाठी लवकरात लवकर हे काम करण्यात यावे.
आमले अशी तकलीफ छे, हाय झाडवनमुळे किरा किरकोडा फिरतस, बाळगोपाळले खेळायला जागा नाही. आणि आम्ही रंजीशी जात, डास मच्छर त्रास देतस. हो, आणि त्यानंतर मना नातू शाळातून उन्हा 12 वाजता, तर त्यांनी सायकलमा एवढी मोठी दांडी दांडी साप आटकी देता. तर पोरगाने दोन्ही पाय वर उभा करी 15 मिनिटं उभा राहना, तर तो साप गया, तर पोरगा उन्हा.